कारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथून सालाबादाप्रमाणे याही वर्षी 18 मार्च 2025 रोजी महाडच्या दिशेने आपली धम्मसहल रवाना होत आहे. 20 मार्च 1927ला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. कारण आपण माणूस असून आपणाला माणसासारखं वागणूक दिल्या जात नव्हती. सार्वजनिक पाणवठ्यावरती पाणी भरण्याचा अधिकार नव्हता. त्या तळ्यावरती कुत्र्या मांजऱ्यांना पाणी पिता येत होतं, परंतु आपणा सर्वांना पाणी पिता येत नव्हतं. आणि म्हणून आपणा सर्वांना अधिकार प्राप्त व्हावा म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठ्या संघर्षातून महाडचा सत्याग्रह उभा केला आणि तो यशस्वीसुद्धा झाला. आणि म्हणून या महाड चवदार तळ्याचा सत्याग्रहाचा औचित्य साधून आपण गेल्या 18 ते 20 वर्षापासून आपण महाड, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण 5 दिवसाची आपण धम्मसहल आयोजित करत असतोय. या ठिकाणी आज दोन गाड्या आपल्या पूर्ण तयार आहेत. तिसरी गाडीसुद्धा आपली पूर्ण भरलेली आहे. तिन्ही गाड्या सोबत नेणं आपल्यासाठी मुक्कामाच्या ठिकाणी, जेवणाच्या ठिकाणी अडचण निर्माण होणार नाही म्हणून आपण दोन गाड्या सोबत घेऊन जात आहोत. ह्या दोन गाड्या आपण 23 तारखेला वापस येणार आहे आणि लगेच 25 तारखेला आपण तिसरी गाडी आपण भरत आहोत. तिसरी गाडी पण सुद्धा आपली पूर्ण पॅक झालेली आहे. पुन्हा आपल्याला या 5 दिवसामध्ये जाऊन येईपर्यंत होऊ शकते आणखी एक गाडी भरू शकते, म्हणजे आता दोन आणि 25 तारखेला दोन आपल्या गाड्या जाऊ शकतात. तर या धम्मसहलीला प्रारंभ करत असताना ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथील या पवित्र बुद्ध विहारामध्ये आपण या ठिकाणी त्रिशरण, पंचशील, बुद्ध पूजा पाठ, वंदना आपण सर्वजण या ठिकाणी ग्रहण करूया. मी आयुष्यमान बौद्ध उपासक अण्णासाहेब डेरे यांना मी या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेला अगरबत्ती, मेणबत्ती प्रज्वलित करतील असे मी त्यांना या ठिकाणी सूचना करतो. अण्णासाहेब डेरे.
आपली सर्व धम्मसहल 5 दिवसाची धम्मसहल जवळपास 17-18 ठिकाण आपण बघणार आहोत. आणि या 5 दिवसाची पूर्ण जे काही धम्मसहल आहे, आपण Mavsala Dhamma Sahal हे यूट्यूबला एक चॅनल आहे आणि या चॅनलवरती आपण सर्वजण दिसणार आहोत. आपल्या नातेवाईकांना, घरच्या मंडळींना, पाहुण्यांना सर्वांना सांगा की आपापल्या मोबाईलवर यूट्यूबला जाऊन Mavsala Dhamma Sahal या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणावं, म्हणजे जेणेकरून आपण दररोज कुठे कुठे जाणार आहोत, काय काय बघितलं आपण, उद्या काय बघणार आहोत, अशा 5 दिवसामध्ये काय काय बघितलं आपण ते सर्व त्यांना, आपण तर तिकडे धम्मसहलीमध्ये फिरायला जाऊ, परंतु घरचे लोक टीव्हीवर चॅनल लावून बघतात. आणि म्हणून सर्वांना सांगा, चॅनलचं नाव आहे Mavsala Dhamma Sahal. काय नाव आहे? पुढे पाठ मागे सपाट असं नाही झालं पाहिजे, नाव लक्षात असलं पाहिजे, Mavsala Dhamma Sahal आहे की नाही? आणि म्हणून या ठिकाणी मागच्या बुद्धगयेच्या धम्मसहलीमध्ये ज्यांनी सहभाग नोंदवला होता आणि पूर्ण अख्ख्या गाडीला अगदी हसून खेळून ठेवलं आणि साऱ्या गाडीचे पप्पा पप्पा म्हणून अगदी फेमस झाले, प्रसिद्ध झाले होते, असे सर्वांचे पप्पा यांना सुद्धा सूचना आहे की आपण समोर येऊन बुद्ध बाबासाहेबांचे या ठिकाणी पूजन करावं.
मेणबत्ती लावा, मेणबत्ती. ही माची समोर. इकडे, इकडे.
धम्मसहलीमध्ये पूजनीय आर्याजी धम्मसहलीमध्ये आहेत. त्या तुम्हा सर्वांना या ठिकाणी त्रिशरण पंचशील प्रदान करतील. आपण सुरुवातीला या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजन केलेलं आहे. वंदनेला लगेचच आपण सुरुवात करत होतो, परंतु दुसरी गाडी आल्यामुळे या त्रिशरण पंचशिलेचा दुसऱ्या गाडीतील उपासकांना सुद्धा लाभ व्हावा म्हणून आपण थोडा वेळ थांबलो होतो.
सर्वांनी हात जोडून शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. Arahaṃ sammāsambuddho bhagavā, buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. वंदन करा. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
Tisaraṇasaraṇagamanasampuṇṇa. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhatvā appamādena sīlaṃ sampādetha. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.